पिंपळगाव बसवंत येथील बेनमळा वणी रोड पिंपळगाव बसवंत परिसरात सुरेश भोई यांच्याकडे संशयित आरोपी योगेश शिवरे, समाधान सोनवणे, अंकुश खरोटे उर्फ लंगड्या, सुनील खराटे या चौघांनी मोबाईल मागितला होता. परंतु सुरेश भोई यांनी मोबाईल देण्यास नकार दिल्याने याचा राग घेऊन सुरेश भोई यास लाकडी दांडक्याने व विटांनी मारहाण करून त्याचा खून झाल्याची घटना घडली आहे. याबाबत पिंपळगाव बसवंत पोलिसांना माहिती कळताच पोलीस निरीक्षक Durgesh Tiwari, A P I Jadhav, A P I Kolhe, A P I Wagh यांनी तात्काळ चक्र फिरवली असता पोलीस नाईक प्रकाश रिकामे, पोलीस कॉन्स्टेबल विकास वाळुंज, योगेश बांडे, दीपक निकुंभ यांच्या पथकाने संशयित आरोपी यांना तात्काळ ताब्यात घेऊन अटक केली. यातील एक आरोपी फरार असून याबाबत पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पिंपळगाव पोलीस करीत आहे. N C N news साठी प्रतिनिधी तुषार झेंडफळे, पिंपळगाव बसवंत.